नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, ऐश्वर्याने ह्या सगळ्या गोष्टींचा मनावर खूप वाईट परिणाम करून घेतलेला असतो, त्यामुळे ती जरा अस्वस्थ असते. त्यावेळेला तिची आई तिच्या डोक्यावरनं हात फिरवते, पण ती माजोरडी तो हात ढकलत तिला म्हणते, मला हात लावायचा नाही आणि मला सहानुभूती दाखवायची तर अजिबातच गरज नाही, मी स्वतःला सावरू शकते, त्यामुळे तू माझी समजूत काढू नको आणि मायेने माझ्या इथे हातही फिरवू नको. पण ती बिचारी माऊली तिच्या लेकीच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवते. आयशू अगं स्वतःला सावर, मला तुझी खूप काळजी वाटते, असं बोलत ती तिच्याशी प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करते. पण मात्र ही माजोरडी मुलगी तिच्या आईला सांगते, तुला कळत नाही का, मी तुला जायला सांगते. पण ती बिचारी पुन्हा तिच्याशी गोड बोलण्याचा प्रयत्न करते आणि मग त्याच्यानंतर एकदम घसा खरडून ओरडून एकदम जोरात तिच्या आईवरती रागवते, आत्ताच्या आत्ता इथनं निघायचं, मला कुणाशी काहीही बोलायचं नाही, नाहीतर मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट करेल, असं म्हटल्यावर ती बिचारी बाहेर निघून जाते. इकडे सारंगनेही काही वेगळं काही केलेलं नाही, त्यानेही त्या गोष्टीचं मनावर खूप जास्त लागून घेतलेलं असतं, त्याला फार दुःख होत असतं, आतल्या आत तो झुरत असतो, कुणालाही तो मन मोकळं करून बोलू शकत नसतो. पण त्याची लाडकी आजी त्याच्यासमोर दिसता क्षणी त्याचा जो बांध असतो त्याने धरून ठेवलेला तो फुटतो आणि तो ढसाढसा त्याच्या आजीसमोर रडू लागतो. आजी मग म्हणते, ऐश्वर्या कुठे आहे? त्यावेळेला तो सांगतो, आता ऐश्वर्याचं ह्या घरात कोणीही नाव घेणार नाही आणि तूही घेऊ नको. त्यावेळेला आजी म्हणते, का नको, ती तुझी बायको आहे, अर्धांगिनी आहे. पण तो म्हणतो, तिने माझ्या नानांना जिन्यावरनं ढकललं, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या क्षणाला त्यांच्याकडनं चुकून झालं, कसं झालं हे त्यांनाच माहिती, पण ते सगळं चुकीचं होतं, त्यांनी मला विश्वासात घेतलं नाही, माझ्यापासून हे सगळं लपवून ठेवलं. पण आजीचं म्हणणं असतं, तिचीही काहीतरी बाजू असेल, आपण तीही समजून घ्यायला हवी. पण सारंग जरा स्पष्टच बोलतो, आजी आता तूही तिचा विषय सोड, तिच्याबद्दल मला समजूत घालण्याचा तूही प्रयत्न करू नको, असं म्हणत आजीला तो तिथेच थांबवण्याचा प्रयत्न करतो. पण आजी काही प्रयत्न सोडत नाही. सारंगला ती सारखं सांगत असते, तिच्या बाजूने विचार करायला हवा, तू तिला विचारलंस का, तू असं का वागलीस, ती तुझ्यासाठी किती जीव काढत होती, तुला मान मिळावा, सन्मान मिळावा, तुला ह्या घरात सगळं काही मिळावं म्हणून तर ती प्रयत्नशील होती, आणि तू काय केलंस, तू ती ऐश्वर्याला घराबाहेर काढून दिलं. सगळ्यांनी कुटुंब कौल घेतला, त्या कलशात सगळ्यांनी त्यांचं मत टाकलं आणि मलाही टाकावं लागलं. आता कुटुंब कुटुंब कलशप्रमाणेच आता चालावे लागेल ह्या घरात, सगळ्यांनी निर्णय घेतल्याप्रमाणे तसं वागलेही. हे काही आजीला मान्य नसतं, पण आजी सारंगला सांगत असते, तू दुसऱ्या बाजूने विचार कर, नाण्याला कधीही दोन बाजू असतात. आता दुसरी बाजू म्हणजे काय सारंगला काही समजेना, पण सारंग आजीला म्हणतो, मला कुठलाच विचार करायचा नाही, ती गेली, आता तिचा विषय या घरात संपला. असं कसा संपला असं म्हणत आजी सारंगला जाब विचारते, विषय काही संपणार नाही आणि तू तिची बाजू दुसरी ऐकूनच घ्यायला हवी, असंही ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते.
इकडे ऐश्वर्या फोटोंचा अल्बम पाहत असते आणि त्या अल्बममधले फोटोही पाहत असते. ऐश्वर्या तिच्या लग्नाचे प्रत्येक क्षण अनुभवत असते. तिला ते नको असणारे क्षण तिच्या गळ्यात कसे पडले, ते सगळं कसं घडलं, ते सगळं आठवतं. त्याच वेळेला तिथे तिची आई येते. कावेरी तिला म्हणते, तू ना किती वेळ झाला जेवलेली नाही आणि तू थोडे दोन घास तरी खाऊन घे, तुझ्याकडे पाहावं ना झालं आहे मला. पण ती म्हणते मला जेवायचं नाही. तिची आई तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करते, अगं बाळा असं वागायला नको, दोन घास पोटात गेले की माणूस शांत होतो आणि डोकंही शांत शिथिल असतं. पण ती म्हणते नाही सांगितलेलं कळत नाही का, जा इथून. पण बिचारी माऊली स्वतःचा प्रयत्न काही करणं सोडत नाही. तिच्या हाताने मग ती तिला घास भरवण्याचा प्रयत्न करते. पण ऐश्वर्या पण काही एका पाण्याने न्हाणलेली नाही. तीही म्हणते तुला तर आता आनंद व्हायला हवा, अगं माझं वाटोळ झालं बघ, तुझ्यामुळेच झालं हे सगळं, तूच घडवून आणलंस ना, तुझ्या मनासारखं झालं ना, आले ना मी एखाद्या फॉल्टी पीससारखी तुझ्या घरामध्ये. आणि तिची आई तिला समजवण्याचा, हात लावण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला ती हात ढकलत म्हणते मला स्पर्श करायचा नाही, हे सगळं करण्यामागे तूच आहे कारणीभूत, तू त्या सौमित्राला सोडून दिलं आणि त्याच्यामुळे तो पळून गेला, त्याच्यानंतर मला त्या फॉल्टी पीससोबत लग्न करावं लागलं आणि माझं आयुष्य तिथूनच बरबाद झालं. या सगळ्याच्या मुळाशी फक्त तू आणि तूच आहे, तुझ्यामुळेच माझं हे आयुष्य एवढं बरबाद झालं, असं ती तिच्या आईला बोल लावते. तिची आई बिचारी तिला समजवत असते, तू ना फार चिडचिड करते, तू ना दोन घास पोटात घे म्हणजे तुला बरं वाटेल. इकडे सारंगला आजी समजवत असते, नानांनी सगळ्यात पहिले जानकीकडे बोट केलं होतं आणि आज अचानक काय झालं ते ऐश्वर्याकडे बोट करताय, तुला नाण्याची दुसरी बाजू ऐकायला हवी ना. हे बघ, हे घर ऋषिकेशच्या नावावर, कंपनी जानकीच्या नावावरती, मग सगळं काही त्यांच्या दोघांच्याच ताब्यामध्ये. मग नानांनी पाहिलं जर आता आपण तिची बाजू घेतली नाही तर ती आपल्याला ह्या घराच्या बाहेर काढेल, कारण आपण तिला ती ह्या घराच्या बाहेर काढलं होतं, त्याचप्रमाणे ती तुम्हाला सगळ्यांना नानांसोबत बाहेर काढेल. त्यामुळे नानांनी विचार केला असेल आणि सगळं काही मग सयाजीरावची मुलगी दुश्मनच ना, तिच्या डोक्यावर खापर फोडून नाना मोकळे झाले. पण सारंग म्हणतो नाना काही अशी वागू शकणार नाही, आजी तू काहीही बोलते, पण आजी तिच्या तिचा पॉईंट एकदम बरोबर पटवून सांगते की नानांनीच हे सगळं केलं, नानांनी मुद्दाम ऐश्वर्याचं नाव घेतलं, तिला घराबाहेर काढलं आणि सगळेजण ह्या घरात सेफ झाले. नानांच्या नावावरती आता काही राहिलेलं नाही, सगळं काही ऋषिकेश आणि जानकीच्या हातात गेले. त्यामुळे त्यांच्याच त्यांच्या बाजूने त्यांच्या कौलाने बोलणं, त्यांच्याकडनंच वागणं हे त्यांना बरोबर वाटलं असेल आणि ह्या वयात आता ते धक्के खात कुठे जाणार हाच विचार करून त्यांनी जानकी आणि ऋषिकेशची बाजू घेतली. इकडे कावेरी ऐश्वर्याला समजत असते, दोन घास खा, तुझं डोकं शांत होईल, तू खूप चिडचिड करते. मग ती म्हणते बरं दोन घास खायचीच गोष्ट आहे ना, बरं चल तुझं ऐकते मी. मग तो फोटोतल्या अल्बममधले फोटो ती फाडते, तिच्या तोंडामध्ये गबा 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 अशी कोंबत असते. इतकं घाणेरडा प्रकार तो पाहून कावेरी घाबरते, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का, अशी का वागते? आणि ती कचा कचा ते फोटो चावत असते तोंडामध्ये घेऊन. ह्या सगळा प्रकार पाहून बिचारी कावेरी घाबरते आणि आहो आहो इकडे या, हे बघा काय करते ऐशू असं म्हणत असते आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. पण ऐश्वर्या ते कागद चावून चावून गिळत असते. हे घाणेरडा प्रकार पाहून आपल्या मुलीच्या डोक्यावर परिणाम झाला आहे असं कावेरी सांगण्यासाठी त्या सयाजीकडे जाते. सयाजी मात्र फारच माजोरडा, तोही त्याच्या बायकोला म्हणतो, काय झालं बोमट्या मारायला? मग ती म्हणते, अहो ऐश्वर्या बघा कशी करते, तिच्याकडे बघा ना, चला ना, ती ना डोक्यात राहिली नाही, मला असं वाटते तिच्या डोक्यावर परिणाम झालाय. त्यावेळेला सयाजी तिच्यावरती चिडतो, काय म्हणालीस, माझ्या मुलीच्या डोक्यावर परिणाम झाला? तू काय मूर्ख आहेस का? माझ्या मुलीच्या डोक्यावर परिणाम नाही झालेला, बिचारी दुःखामध्ये आहे, दुःखामध्ये असल्यामुळे ती अशी वागते आणि हे एवढं मोठं दुःख माझ्या मुलीच्या पदरात त्या त्या जानकीनेच टाकलं, त्या रणदिवेंनी टाकल्यामुळेच हे सगळं घडत आहे, त्यांना मी सोडणार नाही जानकीला आणि त्या रणदिवेंना. कावेरी त्यांना समजत असते, पण सयाजी म्हणतो नाही, आता बदला घ्यायची वेळ आली. इकडे मात्र रणदिवेंच्या घरात सगळं आनंदी आनंदीमय झालेलं असतं. इकडे प्रभू रामचंद्रांचा पाळणा हलणार, सगळेजण किती खुश असतात, पूजेची सगळी तयारी सगळेजण घरातले मिळून करत असतात. तितक्यात प्रसादाचं ताट आल्यानंतर लगेचच ओवी म्हणते, आई मला प्रसादाचा एक लाडू दे ना, मला खूप खावासं वाटतोय, असं म्हणत ती हट्ट करते. आणि जानकी तिला सांगत असते, हट्ट करू नको, हे बघ अजून पूजा झालेली नाही, पूजा झाल्याशिवाय तुला प्रसाद मिळणार नाही, माहिती आहे ना. तेव्हा मग ती म्हणते, नाही मला पाहिजे पाहिजे. मग ती तिला एक गोष्ट सांगू लागते, तुला माहिती आहे का प्रभू रामचंद्र पण तुझ्यासारखेच हट्टी होते. ते लहान असताना कौशल्या आईला म्हणे, मला ना चंद्रच हवा मला माझ्याजवळ. आता बाळाचा हट्ट पुरवायचा तरी कसा, बाळ तर मोठा हट्टाला पेटलेलं. मग इकडे कौशल्या आईच्या डोक्यात एक युक्ती सुचली, त्यांनी आरसा आणला, त्या आरसा तो रामचंद्रांजवळ ठेवला, पण ठेवताना असा ठेवला की त्याच्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसेल आणि ते च प्रतिबिंब मांडीवर घेऊन मग रामचंद्र बसले आणि त्यांना चंद्र मिळाला म्हणून ते खूप आनंदी असतात. कशी आवडली, सगळेजण ती गोष्ट मनापासून ऐकतात आणि खरंच किती हुशार आहे जानकी म्हणून जानकीचे सगळेजण कौतुक करत असतात. ओवी ही आईला म्हणते, आई किती छान गोष्ट सांगितलीस तू मला, रामचंद्रांसारखं त्याग सगळं काही महापुरुष, एवढा मोठा पुरुष, त्याचं हे सगळं एखाद्या व्यक्तीला जमणं फारच कठीण आहे असंही ती सांगत असते. त्याच वेळेला तिथे शर्वरी आत्या येते. शर्वरी आत्याला पाहून ओवी लगेच तिच्याकडे झेप घेते, माझी आत्या आली, माझी आत्या आली म्हणून आरडाओरडा सुरू करते. आणि शर्वरी मग तिच्या आजीकडे जाते, आजी तू कशी आहेस गं, कधी आलीस असं म्हणत पाया पडते. त्यावेळेला आजी म्हणते, मला येऊन कितीतरी वर्ष झाले, थट्टा करते. मग इकडे सुमित्रा म्हणते, आता बस झाली थट्टा मस्करी, चला बरं पूजेला उशीर होते, सगळ्यांनी पटापटा पूजेची तयारी सुरू करा. आणि सगळी एक आपल्या आपल्या गप्पा मारत तिथे बसलेले असतात. सग तितक्यात तिथे गुरुजींची वाट सगळे पाहत असताना गुरुजी येतात. गुरुजी घरात येतात आणि जानकी वहिनी सगळी पूजेची तयारी झाली ना, काही बाकी आहे का विचारू लागतात. त्यावेळेला ती सांगते, सगळी तयारी झाली आहे, फक्त तुम्ही इथे बसा आणि तुमचं मंत्रपठण सुरू करा. गुरुजी म्हणतात, तुमच्या घरी आलं की मला काही टेन्शनच नसतं, तुमची सगळी तयारी झालेली असते, काळजीच मिटते. चला बरं आता सगळ्यांनी जोडीजोडीने बसा, जोडीजोडीने पूजा सुरू करूया असं म्हणत सगळेजण आपापले पाट वगैरे घेऊन बसतात, सगळे जोडीजोडीने बसतात.
घरातल्या सगळ्यांच्या हातून मग ती पूजा सुरू होते. पूजा सुरू झाल्यावर सगळेजण जोडीने बसलेले असतात. आपापल्या देवाच्या पूजेमध्ये सगळेजण मग्न असतात, सगळेजण आनंदी असतात आणि इकडे मस्त पूजा सुरू होते. गुरुजी मग त्यांचं मंत्रपठण सुरू करतात. सगळं षडोपचारे पद्धतीने सगळी पूजा सुरू झालेली असते आणि सगळी छान प्रकारे देवाची मंत्रपठण चालू असतं. सगळेजण आनंदी असतात, हात जोडून देवासमोर बसलेले असतात. आणि इकडे मात्र सारंग फार दुःखी असतो. सगळ्यांच्या जोड्या तो नजरेखालनं घालतो. प्रत्येकजण आपापल्या जोडीदारासोबत. तितक्यात त्याला भास होतो ऐश्वर्या आली. ऐश्वर्या त्याला म्हणते, अहो चला आपल्याला उशीर होतोय पूजेला बसायला. मग तीही त्याला जोडीने बसायला बोलवते आणि तो भास त्या क्षणालाच पुन्हा नाहीसा होतो. मागे वळून पाहतो तर त्याची ऐश्वर्या त्याच्याजवळ नसते. ह्या गोष्टीची खंत त्याला जाणवते, फार दुःखी होतो होतो. इकडे सगळेजण आपापल्या आनंदात व्यस्त असताना सारंग मात्र फार दुःखी असतो. सारंग कुणाच्याही न कळतपणे तिथे पाठीमागे उभा असतो, पण त्याच्या डोक्यात एकच विचार सारखा गोंगावत असतो, तो म्हणजे ऐश्वर्याचा. आजी म्हणते तशा नानाच्या नाण्याच्या दोन बाजू असू शकता. मला माझ्या ऐश्वर्याशी बोलायला हवं, तिच्या मनातलं जाणून घ्यायला हवं, तिच्याशिवाय मी नाही जगू शकणार. ही जाणीव मात्र आता सारंगला होऊ लागते आणि सारंग कुणाच्याही न कळतपणे पाठीमागनं घराच्या बाहेर निघून गेलेला असतो. कुणाचंही त्याच्याकडे लक्ष नसतं. सगळेजण आपापल्या कामात मग्न असतात आणि पूजेमध्ये सगळेजण व्यस्त असताना मग आता इकडे पाळणा कोण हलवणार म्हणून गुरुजी विचारू लागतात. जानकी बोलते की हा मान शर्वरी ताईंचा. शर्वरी वंश मग येतात आणि मग दोर दोरी हातात धरतात. प्रभू रामचंद्रांचा पाळणा हलवण्यासाठी हा दोरी हातात घेतात. एक दोनदा हलवल्यानंतर सगळेजण छान प्रकारे पाळणा गाऊ लागतात. सगळेजण आनंदी असतात. इकडे मात्र मिठाचा खडा खिरीत टाकावा त्याप्रमाणे आजीने खडा टाकला, तो म्हणजे शर्वरीवरती. शर्वरी बस झालं, किती दिवस असे पाळणे हलवणार, तुझ्या लग्नाला कितीतरी वर्ष झाले, आता तुमचंही बाळ इथे येऊ द्या, त्याचाही खरा खरा पाळणा ह्या घरात हलवू द्या, असं म्हणत ती टॉन्ट मारू लागते आणि बिचारी शर्वरीचा तिथेच हिरमोड होतो. बिचारी फार कोमेजून जाते. आजी मात्र तिचे चोच मारणं, टोंट मारणं काही सोडत नाही. शर्वरीला इतकी बोलल्यानंतर शर्वरी मात्र ढासळून जाते. बिचारी ढसाढसा रडू लागते आणि तिथून ती उठते, त्या दुसऱ्या रूममध्ये पळत जाते. सगळेजण तिला समजवण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न करतात, कोणीही तिला थांबवू शकत नाही त्या क्षणाला. त्यावेळेला मग सुमित्रा म्हणते, आजी तू ना जिथे नको तिथेच बोलते, तुला बोलण्याचं अजिबात तारतम्य नाही, कुठे काय बोलावं एवढंही तुला समजत नाही का गं, का अशी वागतेस, बिचारीचं मन दुखावलंस तू. त्यावेळेला सुमित्रा तिच्या आईवरती फार रागवते. शर्वरीचं मन मोडलं ह्या गोष्टीची तिला खंतही वाटते. मात्र जानकी आजीला म्हणते, आजी तुम्ही दरवेळेला असं काहीतरी बोलतात आणि सगळ्यांचं हिरमोड करतात, तुम्ही वयामानाने मोठे आहात म्हणून तुम्हाला कोणी काही बोलत नाही, पण तुम्ही जरा जास्तच करतात. आणि आई मी जाते शर्वरीला समजवून पुन्हा वापस घेऊन येते, असं म्हणत ती आत जाते. इकडे सुमित्रा आईवरती फार रागवलेली असते. अवंतिकाही म्हणते, एक बाई असून दुसऱ्या बाईला एक बाई असं कसं टॉन्ट मारू शकते? मला ह्या आजींचा हा स्वभावच मुळात पटतच नाही. एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीला असं बोलताना त्यांना कसंच काय वाटत नाही. इकडे शर्वरी मात्र ढसाढसा रडत असते. तिच्या मनाला ते शब्द फार लागतात आणि ती तिथे रडत बसलेली असताना तिथे जानकी जाते. तिला विचारते, काय झालं? अगं दरवेळेला मी ह्याच प्रश्नांची उत्तरं समाजाला देऊन देऊन थकली. प्रत्येकजण मला हाच प्रश्न विचारतं. अगं मला वाटत नाही का मी एखाद्या बाळाची आई व्हावं, मलाही आई पण मिळावं, पण मला होत नाही, त्यात मी करू तरी काय, असं म्हणत बिचारी फार रडते. आणि समाजात खरंच एखाद्या बहिणीला, एखाद्या मुलीला, एखाद्या बायकोला जोपर्यंत बाळ होत नाही तोपर्यंत कोणीही मान देत नाही. आजपर्यंत मला माझ्या सासरी सगळेजण टॉन्ट मारतच होते, पण आज मला वाटलं नव्हतं मला माझ्या माहेरी येऊन ह्याच प्रश्नांची उत्तरे द्यावी लागेल. खरंच इतकी दुखी होते बिचारी, तिच्या मनाला इतकं ते लागलेलं असतं आणि त्यावेळेला तिचं दुःख पाहून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं. प्रत्येकजण आपल्या डोळ्यातले अश्रू पुसतात, पण जानकी तिला समजूत घालते, हे बघा, एखादं बाळ जसं आपण जन्माला घालतो पण त्या क्षणाला त्या बाळाने आपल्याला जन्म दिलेला असतं. पण शर्वरी म्हणते, तू नाही समजू शकणार माझं दुःख. तुला देवाने इतकी सुंदरशी मुलगी दिली आहे, तुझ्या पदरात तुझं लेकरू आहे, माझ्या पदरात नाही ना, त्यामुळे तू मला समजवूच नको. पण जानकी तिचा प्रयत्न काही सोडत नाही. जानकी तिला सांगत असते, शर्वरी हे बघ, मी आज तुला जे सांगते ते तू नीट ऐक. तुझ्याही घरात एक ना एक दिवस पाळणा हलेल आणि देव तुलाही सुंदरसं असं बाळ देईल. तू देवावरती विश्वास ठेव. आज श्रीरामांचा जन्म झाला आहे, त्यांच्याकडे तू मनापासून प्रार्थना कर, ते तुझी इच्छा नक्की पूर्ण करतील. माझ्या माझ्यावर विश्वास ठेव, कधीही रामचंद्र तुझी इच्छा अपुरी सोडणार नाही. आणि खरंच मनापासून आपण प्रयत्न करूया आणि एक ना एक दिवस तुझ्याही घरात पाळणा हलेल. का कुणास ठाऊक, माझं मन मला सांगते पुढच्या रामनवमीपर्यंत तुझ्या घरात छोटंसं बाळही असेल. माझ्यावर विश्वास ठेव, आपण आपले प्रयत्न पुन्हा चालूच ठेवू आणि नक्की तुझ्या प्रयत्नांना यशही येईल, तुला बाळही होईल. आणि अशी तिची समजूत घालत मग जानकी तिला प्रेमाने बाहेर घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. इकडे सयाजीराव त्याच्या माणसांना चिडलेले असतात. एवढे सगळे प्रयत्न करून माझ्या ऐश्वर्याला अपयश कसं आलं? त्यावेळेला ते माणसं म्हणतात, आम्ही काय करू शकणार सर, आम्ही आमचे प्रयत्न पूर्ण केले ना. आणि तितक्यात मग तो चिडलेला असताना त्याला गोळ्यांचा आवाज येऊ लागतो. गोळ्यांचा आवाज झाडल्याचा कुठून येतोय काही समजेना. त्या गोळ्यांचा आवाज खरं तर ऐश्वर्याच्या रूममधनं आलेला असतो. ऐश्वर्या फार रागवलेली, चिडलेली असते, संतापलेली असते. ती बंदूक घेते, ती बंदूक निशाणा धरते तो म्हणजे जानकी आणि ऋषिकेशच्या फोटोवरती. धाड धाड ती तिथे गोळ्या मारू लागते आणि आपल्या ऐश्वर्याने काही केलं तर नसेल ह्या भीतीपोटी सयाजी मग त्या दिशेने धावू लागतो. सया सयाजीला भीती वाटते, मुलीने स्वतःला तर काही गोळी वगैरे झाडली नाही ना. ऐशू ऐशू करत ते तिच्या क रूममध्ये जातात. तिथे जाऊन पाहतात तर काय, ऐश्वर्या चिडलेली असते, ह्या दोघांना मी सोडणार नाही, अशा फोटोंवर गोळ्या झाडून काय होणार सयाजी असं विचारतो आणि ह्या फोटोंना इथे कोणी आणून दिले तेही विचारतो. त्यावेळेला त्याचा माणूस म्हणतो ताईंनी मला आणायला सांगितलं म्हणून त्यांना मी आणून दिला. मग ते फोटो पाहत ती चिडलेली असते, रागवलेली असते. त्यावेळेला सयाजी म्हणतो आता आपण खराखुरा बदला घ्यायचा, असं फोटोंवर गोळी नाही झाडायची, खरी खुरी झाडाय झाडायची. सगळेजण तिकडं आनंद करताय आणि मला इथं दुःखात त्यांनी ढकललंय, त्यांना मी कधीही आनंदी राहू देणार नाही. त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला आता माझ्या रागाचा कोपाचा सामना करावा लागणार आणि मी कुणालाही सोडणार नाही असं म्हणत ऐश्वर्या तिचा राग तिथे तिच्या वडिलांसमोर व्यक्त करत असते. इकडे शर्वरीला जानकीने समजूत घालून आणलेलं असतं. सगळ्यांना आनंद वाटतो. बिचारी शर्वरी तिथे वापस येते आणि पुन्हा एकदा तिला त्या पाटावर बसवून, शर्वरीताई आता ना तुम्ही श्रीरामांचा पाळणा म्हणा, छान गोड आवाजात म्हणा, हां तुम्ही खूप सुंदर गातात असंही जानकी सांगते. सगळेजण पुन्हा एकदा तिथे बसतात आणि मग तो पाळणा ऐकू लागतात. ती छान प्रकारे जो जो बाळा रे जो असा श्रीरामांचा सुंदरसा पाळणा गाऊ लागते. कौशल्याच्या पोटी राम जन्मला ग, जो जो रे बाळा जो. इतका सुंदरसा असा तिच्या आवाजातला पाळणा ऐकताना प्रत्येकाच्या डोळ्यात इतके अश्रू येतात आणि त्या क्षणाला पूर्ण अंगावरती काटाही येतो. खरंच किती सुंदर वाटतं त्या रामचंद्रांचा जन्माचा तो पाळणा ऐकून. आणि तिच्या त्या आवाजात इतका वाईट तिच्या मनाला लागलेला तो क्षण तिच्या त्या आवाजातनं जाणवत असतो आणि त्यावेळेला प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू येतात. तिच्या तोंडातनं तो पुढचा पाळण्यातला ओवी बोलला जात नाही. त्यावेळेला जानकी तिला साथ देते, पुढची ओवी ती गाऊ लागते आणि छान प्रकारे तो पाळणा दोघीजणी मिळून गातात. प्रत्येकजण आपले अश्रू पुसतात आणि अश्रू पुसताना सगळेजण म्हणतात आपल्या घराची पूर्वीसारखी घडी आपल्या जानकीने बसवली. जानकी तू इतकं आपलं घर दुःखात असताना ते पुन्हा सुखाने सगळ्यांना एकत्र आणून आनंदी केलं, हे सगळं फक्त तुलाच जमू शकतं गं. जानकीने सगळ्यांना इतका आनंद दिला, ह्या गोष्टीचा आनंद नानासाहेबांना आणि सुमित्राला होतो. आणि खरंच तू ह्या घरात आहे म्हणून हे घर इतकं सुंदर आहे असंही कौतुक नानासाहेब जानकीचं करतात. बाकी आजीच्या तोंडावर नेहमीप्रमाणे बारा तर वाजतातच. सगळेजण आनंदी होतात. श्रीरामांची आरती गायली जाते, सगळे प्रसाद खातात आणि सगळा आनंदी आनंद तिथे जाणवतो. शर्वरीची समजूत छान प्रकारे जानकीने पण काढलेली असते. इकडे मात्र आपला सारंग पोहोचला आहे तो त्याच्या बायकोकडे, त्याच्या बायकोशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मात्र पुन्हा एकदा ऐश्वर्याने तिची नवीन चाल त्याच्यावर चालवलेली आहे. ती त्याला सांगते की तू त्या जानकी आणि ऋषिकेशच्या बोलण्यात पुन्हा एकदा आला, आता तुला पुन्हा एकदा ते शेतात काम करणारा मजूर बनवतील आणि तू तयार हो शेतातला मजूर व्हायला. तुला बैल बनवून ते अवताला लावतील आणि शेतकरी बनवून ठेवतील. मी खूप प्रयत्न केले तुला त्या घराचा राजा बनवण्याचा, पण तू त्या लायकीचंच नाही, तू मला साथ दिली नाही. आता तुला त्या घरात बैल बनून राहायची मनाची तयारी कर आणि तिथे बैल बनूनच राहा, मी पुन्हा कधीही येणार नाही. इकडे ऋषिकेश काहीतरी दुःखी मनाने तिथे ब बसलेला असताना त्याच्याशी जानकी बोलत असते. त्याच वेळेला तिथे अवंतिका येते आणि अवंतिका सांगू लागते, सारंग भाऊजी घरी आले आणि त्यांनी दार लावले, आता ते दार उघडत नाही, काय झालं असेल म्हणून सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. चला ना दार उघडायला लावा ना त्यांना, असं अवंतिका म्हणते. आणि मग सगळेजण त्या दिशेने जाऊ लागतात. इकडे सारंगच्या डोक्यात आपण एक मस्त खूळ घातलंय, तोच आता आपल्याला त्या घरात पुन्हा घेऊन जाईल. सयाजी म्हणतो त्या घरात तुला कशाला परत जायचंय, पण ती म्हणते नाही, आता त्या घरात मी पुन्हा एकदा जाईल, ती राणी बनूनच, आणि तो मूर्ख सारंगच मला त्या घरात पुन्हा एकदा प्रवेश मिळवून देऊ शकेल आणि हा जोकरच मला एक ना एक दिवस राजाची राणी बनवून त्या घरात ठेवेल, हेही मी आता प्लॅन केलेला आहे. आणि त्या प्लॅनप्रमाणे सारंगच्या डोक्यात एक युक्ती पण मी घातली आहे आणि तिचा प्लॅन तिच्या वडिलांना ती सांगते. तिच्या वडिलांना हे मान्यच नाही, तू परत त्या घरात जाऊ नको, पण ती म्हणते नाही, मी जाणार म्हणजे जाणार. इकडे सगळेजण काळजीत असतात, सारंग दार उघडत नाही, दार ठोठावत असतात. आता दार कसं उघडायचं काही सुचेना. मग जानकी ऋषिकेशला सांगते, काही आता वाट पाहू नका, दार तोडा तुम्ही. मग जीवाचा आटापिटा करत सुमित्र सौमित्र आणि ऋषिकेश दार तोडतात, आत जातात तर पाहतात तर काय, सारंग खाली बेशुद्ध पडलेला. आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा.